डोंबिवलीजवळील ठाकुर्लीतील रील स्टार विकासक सुरेंद्र पाटील याच्याविरुद्ध बलात्काराचा आणि मारहाणीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. मुंबई विमानतळावर नोकरी लावतो असं आमिष दाखवत सुरेंद्र पाटील याने तरुणीवर अत्याचार केल्याचा आरोप आहे. नाशिक भागातील एका एकोणीस वर्षाच्या तरुणीने डोंबिवली मानपाडा पोलीस ठाण्यात हा गुन्हा दाखल केलाय. पोलिसांनी तात्काळ पाटील यांच्याविरुद्ध कारवाई करत लैंगिक अत्याचार, शस्त्र प्रतिबंधक कायद्याने गुन्हा दाखल करत तपास सुरू केला आहे. सुरेंद्र पाटील हा विकासक असून तो रील स्टार देखील आहे. त्याच्यावर कल्याण डोंबिवलीतील पोलीस ठाण्यात जवळपास तेरा गुन्हे दाखल आहेत. सोळा फेब्रुवारी ते एकोणतीस मार्च या कालावधीत डोंबिवली पूर्वेतील दावडी भागात हा प्रकार घडल्याचे पीडितेने तक्रारीत म्हटले आहे. या प्रकरणी सुरेंद्र पाटील आणि त्याचा वाहन चालक या दोघांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. इंस्टाग्रामवरून एका तरुणीची सुरेंद्र पाटील यांच्याशी ओळख झाली. सुरेंद्र पाटील याने मुंबई विमानतळावर तुला नोकरी लावतो असे सांगून नाशिकच्या त्या तरुणीला कार्यालयात बोलावून घेतले. त्यानंतर त्याने बंदूक दाखवून तुझ्या आई-वडिलांना मारून टाकेन अशी धमकी देत तिच्याशी जबरदस्तीने शारीरिक संबंध केले असा आरोप केला आहे. त्याचप्रमाणे एकोणतीस मार्च रोजी सुरेंद्र पाटील याने धमकी देत शरीरसंबंधाचे व्हिडिओ समाजमाध्यमात प्रसारित करेन अशी तरुणीला धमकी दिली. या प्रकाराने आपल्या मनास लज्जा उत्पन्न झाली अशी तक्रार पीडित महिलेने मानपाडा पोलीस ठाण्यात केली. मानपाडा पोलीस ठाण्यात वरिष्ठांच्या खुर्चीत बसून रील तयार करणे, परवानाधारी बंदुकीचा दुरुपयोग करणे, मोठ्या प्रमाणात पैसे दाखवून त्याचे रील्स तयार करणे अशा काही प्रकरणात सुरेंद्र पाटीलवर यापूर्वीच मानपाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल आहे.
और सुरेंद्र पाटिल और एक उन्नीस साल की लड़की है, इनका इंस्टाग्राम पर बातचीत चल रही थी। उस बहाने में सुरेंद्र पाटिल ने उसे एयरपोर्ट पे नौकरी देता हूँ ऐसा बताकर उसको उसके ऑफिस में बुलाया इधर मानपाड़ा एरिया में, और वहाँ पर उसके साथ शारीरिक संबंध किए धमका करके। और उसके बाद जब वापस वो लड़की आई है उनतीस मार्च को, तो उसी वक्त भी उसने धमकाया उसको और जो भी वीडियो है उसके पास तो वो वायरल करने की धमकी दी और उसके ऊपर चैन, सोने का चैन चोरी करने का आरोप किया और उस बहाने उसने उसके कपड़े उतरने के लिए बताया गया। बाद में उसके ड्राइवर ने भी वही काम किया और ऐसे सुरेंद्र पाटिल और उसका जो ड्राइवर है उनके खिलाफ, दोनों के खिलाफ मानपाड़ा पुलिस स्टेशन में एक अप्रैल को गुना दर्ज है। गुना की तफ्तीश चालू है, आरोपी अभी तक अरेस्ट हुआ नहीं है।